नमस्कार, मी Rakeshkajrekar आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज निघालो आहे गावी आणि कारणी त्याच्यासाठी खास आहे, कारण कोकणामध्ये शिमगोत्सव सुरू आहे आणि या शिमगोत्सवानिमित्त मी गावी जात आहे. उद्या माझ्या घरी आमच्या ग्रामदेवतेची पालखी येणार आहे आणि या पालखी उत्सवासाठी म्हणून मी गावी निघालो आहे. सकाळचे वाजलेत बरोबर सहा आणि दादरला जायचं आहे. मांडवी एक्सप्रेसनी आज मी प्रवास करणार आहे. तर मी आजचा प्रवास तुम्हाला दाखवतो, मुंबई ते कोकण संगमेश्वरपर्यंत आणि माझ्या घरचा प्रवास, आणि नंतर उद्या घरी आपल्या ग्रामदेवतेची पालखी येणार आहे, त्याचेसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. तर चला निघूया, बाय. चला तर मंडळी, घरातून बाहेर निघालेलो आहे आणि टॅक्सी पकडले आणि मागे भोलेनाथांचं नीलकंठेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. प्रवास सुखरूप होऊ दे देवा. रविदादा येतोय सोबत. आता रविदादा मला इथे जांभोरी मैदानाजवळ भेटेल आणि नंतर मग आम्ही तिथून दोघांनी आपल्या कोकणातला प्रवास सुरू करू. चला तर, सकाळचे वाजलेले आहेत बरोबर सहा आणि आता आपण निघालेलो आहोत. रविदादा येईल आता, आलेला आहे. आता आपला कोकणातला पुढचा प्रवास आपण सुरू करू.
लोकल है। ये लोकल कुर्ला, ठाणे, डोंबिवली उन स्थानकों पर रुकेगी।
फायनली दादर स्टेशनला पोचलोय. गाडी यायला अजून बराच वेळ आहे. टी सी पण आहे बघा. वंदे भारत, वंदे भारत ट्रेनचं आगमन झालेलं आहे. साईनगर शिर्डी वंदे भारत दादरवरून शिर्डीला जाणार आहे. दादरला टाईम आहे सहा छत्तीसचा. फायनली इंडिकेटर लागलेला आहे आणि आपला डबा आहे एस फोर.
गाडी यायला झाली, गाडी येते.
One zero one zero three down Mumbai Madgaon Express.
Dadar finally गाडी आलेली आहे. गर्दी बघू शकता अजून कोकणात जाण्यासाठी. शिमगोत्सवाची सांगता होत आले तरीसुद्धा अजूनसुद्धा कोकणात जाण्याची गर्दी प्रचंड आहे. चला मंडळी, प्रवासाला सुरुवात केलेली आहे. दादर ते संगमेश्वर गाडी खाली आहे. रेल्वेचा प्रवास सुरू झाला आहे आणि गाडीमध्ये विनोद दादा आणि वहिनी. यूट्यूब चॅनल आहे आपला. प्रवास आता सोबत होणार आहे. एस टूच्या डब्यामध्ये बेबीताई आहे आणि एस सेवनच्या डब्यामध्ये रवी दादा आहे. रवीला पण भेटून सोबत प्रवास करू. एस सेवनला रवी दादा आहे. सोलकरवाडीतले, खांबेवाडीतले, बालेवाडीतले बरीचशी मंडळी आज आपल्या या ट्रेनमध्ये आहे. एवढी काही गर्दी नाही. ट्रेनचा प्रवास. या मंडळी नाश्ता करायला. वहिनीने थेपला आणि दही सकाळी डबा दिलेला आहे. कसं चाललंय? यूट्यूबला टाकणार मी व्हिडिओ. विनोद आहे तिकडे, विनोद दादा हां माझ्याबरोबरच आहे. नमस्कार. एकत्र प्रवास. शिमग्याला पालखीसाठी चाललोय. चल येऊ. वहिनीनी नाश्त्यासाठी इडल्या आणल्या होत्या.
इडली चटणी आहे आणि मला इकडे बायकोने घावणे दिले होते या नाश्ता करायला. रवी दादा तिकडे आहे, त्याला म्हटल्यानंतर येईल तो. वहिनी इडल्या छान बनवल्या का?
आपका चेकबुक रखिए सर, पासबुक रखिए, बैंकबुक रखिए, ए टी एम रखने का आपको.
दुपारचे पावणे बारा झालेत आणि गाडी आता आलेली आहे खेडला, खेड रेल्वे स्टेशनला. अजून एक तासाचा प्रवास बाकी आहे आणि प्रचंड ऊन आहे, कडाक्याचं ऊन आहे. चला, फायनली संगमेश्वरला पोचलो आहे.
कृपया लक्ष द्या. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक शून्य तीन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव मांडवी एक्सप्रेस थोड्याच वेळात वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक शून्य तीन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव मांडवी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
प्रचंड ऊन आहे. बेबी ताई हात दाखव दे. रवी दादा उतरलं काय? बेबी ताई हात दाखव दे. रवी दादा उतरलं काय? मेरा देश मेरी मिट्टी.
कृपया ध्यान दीजिए.
चला फटाफट जाऊ आणि रिक्षा पकडून आता
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर एक शून्य एक
संगमेश्वर डिपो गाठू. खरं तर डायरेक्ट आपण रिक्षाने घरीच गेलो असतो, पण रविदादाचं जरा संगमेश्वरला एक काम आहे,
मडगांव मांडवी
त्याचा गॅस बुकिंग करायचं आहे.
प्लेटफॉर्म क्रमांक चलने को तैयार है.
तर त्यासाठी आपण गॅस एजन्सीच्या आपण ऑफिसला जाणार आहे.
कमान की सफल एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
गर्दी बघा संगमेश्वरला.
May I have your attention?
आता ही गाडी सुटेल. रविदादा उतरलाय आणि ब्रिजच्या खाली थांबलाय.
Five zero five zero three Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Mandvi Express is now ready for departure from platform number one. Wish you all a very happy and comfortable journey.
चला, आपला प्रवास सुखकर हो.
इथून बाहेर जायचा रस्ता बंद करून ठेवला आहे, रस्त्याचं काम आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर संपूर्ण खोदकाम करून ठेवलं आहे, त्यामुळे प्रवाशांना दुसरा मार्ग. रिक्षाची गर्दी. शेअरिंग शेअरिंग शेअरिंगने जाऊ, शेअरिंगने खाली जाऊ. काय खरेदी वगैरे काय करायची करून घेऊ, नंतर मग आरामात जाऊ आपण. बघा किती गर्दी आहे. अजूनही लोक कोकणामध्ये येत आहेत शिमगोत्सवासाठी. फायनली संगमेश्वर डेपोजवळ पोचलो आहे. हा बा, या साईडला संगमेश्वर डेपो, डेपोचं काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळं काही डायव्हर्शन केलेलं आहे. तर या ब्रिजच्या इकडे खाली आम्हाला जायचं आहे, तिथे गॅस एजन्सीचं ऑफिस आहे आणि हा जाणारा रस्ता देवरुखकडे. ही कोंबडी गल्ली
कुठे इकडे की पुढे?
नाही, इथे पुढे, इथे खाली जायचं आपल्याला.
जरा खाली जाऊन येऊ. विनोद दादा पण खाली गेले जरा शॉपिंगसाठी. उद्यासाठी लागणारं सगळं सामान वगैरे घेऊ आणि नंतर मग बघू. जर एस टी भेटली तर एस टीने जाऊ, नाही तर मग शेअरमध्ये रिक्षा करू, आहे ना?
हा
एस टी भेटली एस टीने जाऊ, नाही तर मग
हा बघू ना कसं काय.
काहीतरी करू रिक्षा वगैरे.
चार.
अजून नदीला पाणी आहे बऱ्यापैकी. या बाजू खाली जाऊ जरा, काम करून नंतर परत वरती येऊ, नंतर भेटू. गॅस एजन्सीमध्ये आलो पण त्यांचा लंच टाईम झाला आहे. सकाळी दहा ते एक आणि संध्याकाळी तीन ते सहा, दुपारी एक ते तीन बंद राहील. मग आता काय करायचं, मग आता जातो संगमेश्वर मार्केटमध्ये जरा सामान खरेदी करू. बॅगा यांच्याकडेच ठेवल्यात भिडेंकडे, आणि जरा नाश्ता वगैरे करू थोडं. उद्या तिखटाचा सण आहे, थोडं मटण वगैरे घेऊ, नंतर परत तीन वाजेपर्यंत येऊ इथे, काम पण होईल, मग जाऊ रिक्षाने घरी. आता जाऊया जरा खाली संगमेश्वर मार्केटला. उद्या देव येणार आहे तर जरा हार वगैरे घ्यायचे आहेत, थोडं आणखी काही सामान आहे. देवाला तुरा लागतो, तुरा पण घेऊया का आताच?
हो हो घेऊन टाकूया ना.
हां, आता बरोबर सगळंच होऊन जाईल, परत उद्या यायची गरज नाही. संगमेश्वरच्या कोंबडी गल्लीत आलो आहे. कोंबड्या मटण आहे का विचारू? आहे काय बकरा? नाही, गडबड झाली. चला, संगमेश्वर बाजारपेठेमध्ये असणारे हॉटेल श्री समर्थ. मिसळ आहे का तुमची? प्रसिद्ध मिसळ आहे, खास खाण्यासाठी आलो आम्ही. हॉटेल श्री समर्थ, संगमेश्वर बाजारपेठ. ऑर्डर आलेली आहे. रस्सा वडा, दोन पाव, दही. दादा टेस्ट कर, कशी टेस्ट आहे सांग. मी मी खाल्ला होता यांच्याकडे, म्हणजे छान आहे टेस्ट.
हा प्रतिमा छान आहे. भूक पण. हो, तुम्ही कोरोनाच्या आधीपासून चालवता नाही? आम्ही आलो होतो कोरोनामध्ये जेव्हा होतो ना. छान आहे. किती वर्ष झाली तुम्हाला? हा, चौदा वर्ष चालवत आहे. छान, टेस्ट चांगली आहे. मुंबई गोवा हायवेला जर तुम्ही असाल आणि भूक लागली असेल तर तुम्ही या स्नॅक सेंटरला तुम्ही नक्की भेट द्या.
हा हा म्हटलं पोहोचलो म्हटलं. नाही, घरी नाही, ते इथे मुंबई आपल्या इथे आलो संगमेश्वरला. घरी जाणार, जाऊ आम्ही, पण ते तो तीन वाजता येणार आहे गॅस आता लंचला. आता बघू.
तीन वाजता येणार आहे, त्याच्यामुळे मग जरा आता मार्केटमध्ये फिरूया, बघूया काय भेटतंय का. देवासाठी एक चांदीचा तुरा घ्यायचा आहे.
बघू आधी काय बोलतो तो. आता आम्ही हे खाल्ला वडा, फेमस आहे वडा, वडा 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 रस्सा.
चांदीचा तुरा तर आता बाबांनी काल घेतला आहे, पण रविदादासाठी पाहिजे.
आलो आम्ही आम्ही मी मध्ये मी काय असं खाल्लं नाही आधी सकाळी सकाळी ना राकेश आणि मी नाश्ता केला.
जरा इकडे बघूया सौंदर्य अलंकारमध्ये, दरवर्षी त्यांच्याकडेच घेतो.
त्याच्यानंतर आता बोललो खा हे केलं, बोललो मस्त ते वडा उसळ भेटतो. आता ते तुरा बिरा जरा बघतो.
संगमेश्वरमध्ये सगळ्यात जुनी विहीर,
हा, तेच तुराच घेतो आणि हार घेतो.
पाणी भरपूर आहे. बाजारपेठेतली विहीर.
हे काय काय करणार
हां, तुरा घ्यायला गेलो पण ते म्हणतात की थोड्या वेळाने या. तोपर्यंत आपला मित्र आहे इकडे रोहित,
हा साहेब,
रोहित शेठ
हा आलेलो, तुम्ही लंचला गेलात ना, म्हणून आम्ही जरा इथे आलो, मग काय तरी खाण्यासाठी.
आत्ताच आलो, अजून घरी पण नाही गेले.
पण ते बोलले तो हे मग कोणाला भेटायचं तिथे?
बाजारपेठेतले आपला मित्र आहे रोहितची भेट घेऊया आणि नंतर पुढे जाऊया. बघा, हे आमचे बंधू आले,
काका आली.
हा तो दादा. हो,
आत्ता आलो, अजून घरी पण नाही गेले. जरा मार्केटमध्येच म्हटलं जरा.
आम्ही पण तेच म्हटलं जरा खाते घेऊया.
तू आता झालास का?
आता झालो देवा
हा
अरे ते
पॅसेंजरला होता
हा
हां त्याच पॅसेंजरला होतो आम्ही. नाही, आम्ही यायला होतो, आम्ही
नाही नाही, हा दिवा पॅसेंजर
तुम्ही ह्याला होतात ना मांडवीला?
मांडवीला होतो. तिकडे गॅससाठी गेलो होतो रे, जरा
मागोमाग येते रे.
हम्म.
गॅस आहे ना त्याचं काम होतं, ते
ते जरा करायचं लंच
हा हा हा.
वेळ गेला.
टाइम झालाय आता, अडीच वाजले.
तिथून आलो तर म्हटलं ह्याच्याकडे जरा तुरा घ्यायचा म्हटलं.
बरोबर. कुठे ह्याच्या?
हा,
तिकडे आहे काय? तिकडे असेल तर तिकडे बघू.
हा बाबा ज्वेलर्स लीलावती याच्याकडे बघू.
देवासाठी लागणारा तुरा आता खरेदी केला आहे आणि आता बघतोय वरती जातो जरा, मटण कुठे भेटत नाही आहे. मटण भेटलं तर मटण घेऊया आणि पुढे निघूया. हां काय हे बघा, हे आमचे बंधू इकडे भेटले. झाली खरेदी?
चाललंय काय?
पप्पा कुठे गेला? भेटला मला. चल
हा
हार घ्यायचे तर कोंबडी गल्लीच्या त्या कॉर्नरला मिळतात.
पालखीला एक ना, एक मोठा पालखी,
हा पालखी काय मोठा हार.
पालखीलाच एक मोठा हार घ्यायचा. हा
विनोदा काय झाली?
का हो बसलाय? नाश्ता बिस्ता केला का?
हा राजेश भेटला मला, म्हटलं ठीक आहे ना, एवढा वेळ कुठे आपण थांबत बसणार. मी पण आता बघतो हार वगैरे, मटण वगैरे काही भेटत नाही, तर म्हटलं जाऊ दे मग उद्या सकाळी परत उद्या सकाळी येऊ.
आहेत मटणाला सकाळी.
हा म्हटलं उद्या सकाळी हे करू आपण,
मी गेलो तो तो बंद आहे गॅस आहे गॅस ऑनलाईन केलंय.
उन्हातनं कुठे फिरत बसायचं आता, कंटाळा आता. तुरा बिरा काय घ्यायचं होतं ना चांदीचं, तर घेतला तिथे, म्हटलं निघूया. पालखीसाठी हार घ्यायचे होते तर हार इकडे घेतलेत, बऱ्यापैकी मिळाले आणि चांगले हार फ्रेश मिळालेत. बाजारपेठेतली सगळी देवाची खरेदी वगैरे झाली आहे आणि आता परत चाललो आहे भिडेंकडे. तिथे असणाऱ्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन परत आम्हाला थोडी चौकशी करायची आहे आणि ते झालं की मग आम्ही घरी जायला निघणार. तर आता फायनली वाजलेत अडीच आणि ब्रिजचं काम बघा, मुंबई गोवा हायवेला असणारा हा संगमेश्वरचा ब्रिज.
अजून दुसरा घेऊन ठेवता का? थ्री हा टू वन थ्री दुसरा घेत आहे काय? नाईन एट टू झिरो हां nine eight two zero nine double seven one eight four. हा ते हिच्याच आहे माझ्या केस नाही कापले.
गॅस कनेक्शनचं काम झालेलं आहे फायनली, तीन वाजवले. तर आता बघूया एस टीसाठी थांबायचं का रिक्षाने जाऊ, पण आता जाऊ, आता कंटाळा आला, ऊन पण वाढलं, निघूया आता. फायनली आता घरी निघालो आहे. रिक्षासाठी आमचे घरचे काका आहेत, त्यांना बोललो, ते आलेत. आता घरी जायचा प्रवास सुरू केला आहे, पाच दहा मिनिटामध्ये घरी पोचू.
चिकन काय खाण्यासारखं नाही,
चिकन काय भाजी ती
त्याच्यामुळे मग आपलं मटण बघू.
फक्त रस्सा रस्सा तेवढा खाण्यासारखा रस्सा.
रस्ता नाही हो, ते बॉयलर कोंबड्या बरोबर नाहीत, इंजेक्शन मारतात त्यांना.
हा
ते बघ ना असे ते पाय हे बघ.
नेवरेकर कंपनी नेवरेकर.
चल ए जा दादा बघे.
ये
ए राकेश राकेश थांब.
झाला काम काहीतरी सामान द्यायचं, सामान काहीतरी द्यायचं.
कोण जाऊ दे आपला हळूहळू. राख्या काय बरा ना?
हो बरं आहे. काय करतो आता? कॉलेज करतो.
ए मती आहे मती आहे
कॉलेज आहे ना अजून?
लवकर आलास काय रे?
मती मतीन कुठं फिरते?
मला वाटलं आधी आलायस की काय. नाही ना,
नाही नाही, आता झालं. ही मतीन फिरते कुठं संदीपची बायकोनी?
संदीपची बायको काय खाली आली असेल बाजारात.
हा संदीप मतीची. हा बाबू बाबू सोनकर कुठं आहे?
झालं झालं.
आहे ना खालीच आहे बाबू शंकर.
कोण आता इथं बसलेला होता.
हा तो आता आमच्या तिथंच उभा.
आता मी फर्स्ट इयरला. फर्स्ट इयर
साखळीचं पाणी जातं ना, हे इथं सगळं बाद होणार.
हा ते या पावसाळ्यामध्ये ते कळेल.
हा हे इथं इथे एक मोरी तरी पाहिजे त्या मारतात.
आज रात्री
चला फायनली घरी पोचलोय.
आपला हा आला काय विनोद?
काय येत असेल तो आज रात्री बसेल नाही तर.
विनोद येईल आता. फायनली घरी आलोय, फायनली घरी पोचलोय. हे रविदादाचं घर. हा हे बघा, हे आहे माझं कोकणातलं घर. बाबा हा बरे आहेत ना? छान.
इकडे
काय झोपले होते मी काय?
काकी हा स्वामी समर्थ.
हे आता ह्यांच्यात थंड पाणी हे आहे काय बर्फ?
हम्म आई ये.
बाकी
पायात आले हातात.
लय उशीर झाला.
तनुला आणले काय? परीक्षा चालू आहेत ना. प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ हा मी इथेच थांबवतोय. आपल्याला कसा वाटला आपण नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इथे थांबवतोय. Bye bye.